हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे मुंबईची रेखा. कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? पाणी पाऊस आहे की नाही तुमच्याकडे? इकडे तर अजिबात नाही आहे. काल तर दिवसभर ऊन होतं आणि आत्ता बायकांनी बऱ्याचशा तांदूळ वगैरे मैदानामध्ये सुकायला टाकले आणि लगेच पाऊस आला. आता वातावरण आहे थोडंफार, पण येत नाही, पाहिजे तसा येत नाही. सांगितलंच आहे ना की महिनाभर पाऊस नाही. तर डोक्यामध्ये ना एवढा कोंडा झाला, खूपच झालं आहे. आता त्याला काय लावायचं तुम्हाला काही माहीत असेल तर तुम्ही नक्की मला सांगा कमेंटमध्ये. तसं माझ्याकडे आहे एक, जे मी आता उद्या ते शूट करेन की ते लावल्याने ना, म्हणजे एक ऑइल आहे, ऑइलमध्ये काहीतरी मिक्स करायचं असतं, ते लावल्याने कोंडा पूर्ण जातो. आणि आता पाऊस असल्यामुळे कसं आहे, जरा थोडंसं सर्दी वगैरे, पाण्याचे सगळे दुष्परिणाम होतात आहे. आता वाजलेत 12, 12 वाजले आणि अजून <clears throat> माझं जेवण नाही. भूक तर लागली आहे पण जेवावं असं वाटत नाही का काय माहिती, कारण मनस्थिती खूप खराब आहे सध्या. हे मी ना, हे बघ माझे छान किती केस मस्त लागतात. हे मी स्टेप विथ लेअर कट करते. माझे कसे कर्ली हेअर आहेत ना, त्याच्यामुळे मी स्टेप विथ लेअर करते आणि 3-3 महिन्याला केस कट करते. खूप छान दिसतात लावल्यानंतर, खूप मोठे मोठे होते. रिदिशा जेव्हा पोटामध्ये होती ना तेव्हा चांगले असे इथपर्यंत होते, कमरेपर्यंत. जशी रिदिशा झाली, रिदिशा 2-3 महिन्याची झाली, बापरे हे असं जात होतं, एवढे एवढे केस जायची माझी. पण नंतर मग म्हटलं कापून टाकावे, कारण कापल्यानंतरच केस अजून म्हणजे ग्रोथ होते ना, आणि केसांची काळजी घेणं पण गरजेचं आहे. आता कोरफड वगैरे असेल ना तर मी काय करते, 2 दिवसात आड करून कोरफड आहे माझ्या दारामध्ये, भरपूर सारी कोरफड आहे, ती कोरफड मी घेते आणि त्याचा गर असा केसांमध्ये घासते, थोडासा थंडावा वाटतो आणि डॅन्ड्रफ त्यांनी कमी पण होतो. पण आता मी बरेच दिवस झाले केलं नाही आहे, कारण सध्या वेळच नाही मिळत आहे, कारण तब्येत पण खूप डाऊन झाली आहे. सकाळी वॉक वगैरे करते, परत जेवणावर म्हणजे तोंडावर तर आहेच बंधन आहेत, खाण्यापिणं कंट्रोलमध्ये आहे, त्याच्यामुळे थोडंसं असं एनर्जी डाऊन झाल्यासारखं वाटतंय. आणि विशेष म्हणजे 5-5:30ला उठावं लागतं, रात्री झोपायला 12 ते 1 होतो असं. तर या सगळ्या गोष्टी चालूच असतात आहे की नाही. संसार म्हटलं की किरडीवर झोपेपर्यंत बायकांच्या जातीला काम करावंच लागतं, त्याच्यामध्ये काही डाऊट नाही. तर <clears throat> मी काय म्हणत होती की आता सध्या ना हार्ट अटॅकचं प्रमाण एवढं वाढलं आहे ना की बापरे. आता गावाकडचे ते लोक आहेत, गाव साईडला जे लोक आहेत त्यांना कधी हार्ट अटॅक येत नाही. म्हणजे गावाकडचं कसं वातावरण वेगळं असतं ना, म्हणजे हवामान शुद्ध हवा असते, खाणंपिणं वेगळं असतं, प्लस शेतीची कामं असतात, त्याच्यामुळे मग त्याच्यामध्ये त्यांचा घाम बाहेर निघतो आणि दिवसभर बिझी असल्यामुळे, कामात असल्यामुळे ते सगळं हेल्दी असतं. आता इकडे कसं आहे, इथून घरातून निघतात, ऑफिसमध्ये जातात, तिथे एका जागेवर बसतात, ते पण दिवसभर ACमध्ये, तिथून उठतात, घरी येतात, झोपतात, तिथून घरी तेच तेच रुटीन असतं डेलीचं, वॉक नाही किंवा काय नाही. आता आमच्या इथे एक शेजारी त्यांचे रिलेटिव्ह आहेच, तर ते काल ऑफ झालेत. म्हणजे त्यांना काय झालेलं, फक्त ॲसिडिटी झाली. ॲसिडिटी झाली आणि त्यांनी काय सकाळी आंघोळ वगैरे केली आणि देवपूजा केली. देवपूजा केली आणि त्यांना असं वाटलं की मला ॲसिडिटी झाली आहे, थोडं छोटं मोठं काही काम केलं असेल आणि त्यांना उलटी झाली. <clears throat> जे त्यांना उलटी झाली ना, त्यांनी तिथे डोळे बंद केले. खूप त्यांची फॅमिली म्हणजे चांगली आहे. त्यांना 3-3.5 वर्षाचा मुलगा आहे. ते मुंबईमध्येच राहतात. आता मी सांगत नाही तुम्हाला ते कुठे राहतात. चांगलं त्यांचं घर आहे, सगळं आहे, बँक बॅलन्स सगळं व्यवस्थित आहे. फक्त थोडेसे त्यांची ना बॉडी होती आणि लग्नाला त्यांच्या फक्त 4च वर्ष झालेत. तर असं त्यांची थोडीशी बॉडी जास्त असल्यामुळे ना असं झालं. पण नेमकं आता काय झालं सांगतात तर असंच आहे की हार्ट अटॅक आला. म्हणून हार्ट अटॅकचं प्रमाण ना कमी प्रमाणात केलं पाहिजे, कमी झालं पाहिजे. त्यासाठी ना तुम्ही आता सकाळी उठल्यानंतर आहे ना, कधी पण बायकांमध्ये कसं हार्ट अटॅकचं प्रमाण कमी आहे, पण जेंट्स लोकांमध्ये खूप आहे. तर जेंट्स लोकांनी पण थोडीशी काळजी घेतली पाहिजे. 2 लसूणच्या पाकळ्या आणि थोडासा अद्रकचा तुकडा हे सकाळी उठल्यानंतर चावून खायचं आहे आणि नंतर थोडंसं कोमट पाणी प्यायचं आहे ग्लासभर आणि थोडासा वॉक करायचा आहे. नसेल तुम्हाला वॉक करायला जमलं तर अर्धा तास थांबा, अर्ध्या तासानंतर तुम्ही जे आपलं आहे ते खाऊ पिऊ शकता, म्हणजे चाय वगैरे असेल जे काय असेल. याच्याने काय होतं, <clears throat> हार्ट अटॅक मी असं नाही म्हणत की येणारच नाही, हे नाही बोलत, पण जे कोलेस्ट्रॉल असतात, बॅड कोलेस्ट्रॉल, ते कमी होण्यामध्ये मदत होते. कारण याचा मला चांगला अनुभव आहे. तर मी घरामध्ये पण मिस्टरांना तेच देते, 2 लसूणच्या पाकळ्या आणि अद्रकचा थोडासा तुकडा हे सकाळी मी त्यांना चावायला देते, चावतात आणि ग्लासभर थोडंसं गरम पाणी म्हणजे ते पितात. आणि त्याच्यानंतर मग त्यांना जे काय असेल ते नाश्ता वगैरे, ते वॉक पण करतात. आता सध्या गाडी शिकतात आहे, मिस्टरांनी गाडी घेतली आहे, कारण फोर व्हीलर त्यांना नाही चालवायला येत आणि टू व्हीलर येते त्यांना पण येते, मला पण येते. <clears throat> पण आता सध्या फोर व्हीलर घेतली तर ते शिकायला जातात आहे. आता जवळपास त्यांना आठवडा झाला आहे, शिकतात आहे आणि येते हळूहळू. तर आता थोडंसं त्यांना लवकर गाडी आली की मग थोडंसं फिरायला मिळेल. मी खूप एक्सायटेड आहे त्याच्यामध्ये, म्हणजे गाडीमध्ये बसायला. मी फक्त डोळ्यांनी गाडी बघितली आहे, अजून काहीच नाही.
म्हणजे हळूहळू माणसाची प्रगती कशी होत चालते. फक्त आपलं कर्म आहे ना, ते नीट ठेवायला पाहिजे, चांगलं ठेवायला पाहिजे. बरेचसे लोक मी असे, म्हणजे आमच्याच आयुष्यात असे लोक आहेत की त्यांनी आमचे पैसे बुडवलेले आहेत, दिलेच नाही आहे. पण जेव्हा आपण कुणाची 10 उडवतो ना, त्याच्यानंतर आपल्याला ते 10 सकट 20 भरावे लागतात, व्याजासकट भरावे लागतात 20 रुपये, म्हणजे 10ला 10 व्याज लागतं असं आहे. म्हणजे कुणाचा पैसा कधी उडवायचा नाही आहे. तुम्ही लेट द्या पण हळूहळू द्या. आमच्या आयुष्यात तर आम्हाला भरपूर असे नग भेटलेले आहेत ना की त्यांनी पैसे दिलेलेच नाही आहे अजून. त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा, म्हणजे <clears throat> त्यांना कळेल. <clears throat> कसं आहे, आमचं पण मेहनतीचं आहे. आता लागली मला भूक, अजून मी नाश्ता पण नाही केला आहे. किती वाजले? 1:30 वाजला आहे. 1:30 वाजला ना रे? 1:30 वाजला. आता करते नाश्ता, म्हणजे जेवते आता, नाश्ता नाही करत, जेवते, कारण खूप वेळ झाला आहे. एवढा वेळ पोटामध्ये कावडे ओरडतात आहे. पण कसं आहे, व्हिडिओ अपलोड करणं हे पण महत्त्वाचं आहे. सगळाच वेळ लागतो, लहान मुलगी असल्यामुळे शूट होत नाही. व्हिडिओ एडिटिंग करायला मला जवळपास 1-1.5 तास लागतो. कधी रात्री 2-2 वाजता सुद्धा मी एडिटिंग करते, नाहीतर मग सकाळी उठून करते. नाहीतर मग आवाज असेल ना तर जमत नाही. घर कसं छोटं आहे ना आणि घरामध्ये मुलं असतात, मग त्या आवाजामध्ये नाही व्हॉइस ओव्हर द्यायला जमत नाही, सारखा सारखा आवाज. ओ my God, आता जेवली मी भाकरी आणि फ्लावर, काही चवळीच्या शेंगांची भाजी होती कालची, ती खाल्ली बस. भात तर मी खात नाही, मला आवडत नाही ते. ह्याचं चाललं इकडे मोबाईल घेऊन, 24 तास बघावं तेव्हा मोबाईल असतो हातामध्ये. हां, ट्युशन आहे 2 वाजता, 1 वाजला आता. अरे मगाशी तू बोलला 1:30 वाजला, मी बोलली ना 1:30 वाजला. यायला तुझं पण काय समजत नाही, मी पण घड्याळाच्या समोर बघ. थोडीशी माझी झोप पण झाली, झोप पण घेतली आहे मी. आंबट तर काही खात नाही, पण खोकला कशामुळे होतो माहीत नाही. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुकला बघत असाल तर फॉलो करा आणि इंस्टाग्रामला पण बघत असाल तर फॉलो करायला विसरू नका. आपली सगळीकडे एकच ID आहे, जिचं नाव आहे मुंबईची रेखा, फेसबुकलासुद्धा आणि इंस्टाग्रामलासुद्धा. माझं एक जुनं चॅनल आहे, त्याचं नाव आहे रेखा, तर त्याच्यावर माझे 15,000 फॉलोअर आहेत, तर त्याच्यावरसुद्धा तुम्ही फॉलो करा. आता एवढं ऊन पडलं आहे ना, मगाशी पाऊस होता आणि हे बघा किती ऊन पडलं आहे. झालं, कडक ऊन पडलं. असं वाटतंय की उन्हाळ्याचेच दिवस आहेत की काय. गावाकडे कसं मस्त असतं, गावाकडची लाईफ खूप चांगली असते, म्हणजे शेतात वगैरे हे ते.
आज रिदिशा अंगणवाडीमध्ये गेली मैत्रिणीसोबत, तर घरामध्ये करमत नाही आहे. असं वाटतं की घर असं खायला करताय, घरात कोणच नाही असं वाटायला लागलं आहे. असं ते रोज क्लासला जाते, तिला मी प्ले ग्रुपला, नर्सरीला टाकलेलं आहे प्ले ग्रुपला. पण आज शनिवार होता, शनिवार रविवार तिला सुट्टी असते ना, तर मैत्रीण बोलली, ती कशी मैत्रीण टीचर आहे ना अंगणवाडीवर, तर म्हटलं घेऊन जा तिला, मग ती घेऊन गेली. तर करमत नाही घरामध्ये अक्षरशः. तर सर्वांनी काळजी घ्या, तब्येतीची काळजी घ्या विशेष म्हणजे. जेवल्यानंतर ना बऱ्याच वेळेला जाम झोप येते, पण कसं आहे, जेवल्यानंतर कधी झोपायचं नाही, मग ते खाल्लेलं पिल्लेलं सगळं अंगाला लागतं आणि मग वजन वाढायला सुरुवात होते. त्याच्यामुळे तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Please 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 subscribe. Thank you for watching. Bye.